शिवसेनेत पदापेक्षा केव्हाही कर्तव्य श्रेष्ठ मानलं जातं आणि कर्तव्यातून माणसाची ओळख निर्माण होते, असा मार्मिक सल्ला शिवसेना उपनेते प्रकाश पाटील यांनी शिवसैनिकांना दिलाय. मागील निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींनी आपली ताकद दाखवून दिली आहे, त्यामुळे महिला शिवसैनिकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत असंही ते म्हणाले. शहापूर तालुक्यातील आसनगाव येथील पिताश्री लॉन्स या ठिकाणी आयोजित शिवसेना कार्यकर्ता मेळाव्यामध्ये आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये ते बोलत होते. मी शिवसेनेत आलो त्याचवेळी जिजाऊ संघटना देखील शिवसेनामय झाली. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांचा शब्द मी अगोदर देखील पाळला आहे आणि त्यांच्या शब्दावर आम्ही यापूर्वीही काम केलंय आणि यापुढेही काम करू, असे शिवसैनिकांना मार्गदर्शन करताना जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष तथा शिवसेना उपनेते निलेश सांबरे यांनी यावेळी बोलताना सांगितलंय. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये सर्वच्या सर्व जागा जिंकून निर्विवाद शिवसेनेचा भगवा फडकवणार, मात्र वरिष्ठ पातळीवरून पक्ष घेईल तो निर्णय आम्हाला मान्य असून युती झाल्यास युती धर्म पाळणार, असं सुतोवाच कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजक शिवसेना जिल्हा प्रमुख मारुती धिरडे यांनी कार्यकर्ता मेळाव्यामध्ये बोलताना केलंय. या प्रसंगी शहापूर तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलाय, तर अनेकांना त्या त्या विभागातील नियुक्तीपत्र देऊन त्यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली आहे. या प्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, ग्रामीणचे उपजिल्हा प्रमुख ज्ञानेश्वर तळपाडे, नगरसेवक विजय भगत, नगरसेवक हरेश पष्टे, चिंतामण वेखंडे, नगरसेविका डॉक्टर कामिनी सावंत, महिला आघाडी तालुका प्रमुख विद्या वेखंडे, माजी जिल्हा परिषद सदस्य रंजना उघडा, आसनगाव सरपंच रवीना कचरे आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने शिवसेना पदाधिकारी आणि असंख्य शिवसैनिक या मेळाव्यामध्ये उपस्थित होते.
या संदर्भात
खूप चांगला प्रतिसाद आहे शिवसैनिकांमध्ये. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं जे काय निर्णय आणि त्यांनी केलेलं काम या महाराष्ट्राच्या जनतेप्रती, त्याच्यामुळं लोकांमध्ये आणि सैनिकांमध्ये उत्साह आहे. आणि म्हणून आजचा जो मेळावा जो आहे, या मेळाव्याचे संयोजन जिल्हाप्रमुख मारुती झिरडे यांनी केला होता आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते इथे उपस्थित राहिले. आणि नक्कीच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या होणाऱ्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकीमध्ये एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे जिल्हा परिषदवर भगवा फडकेल याच्यात कुठल्याही माझ्या मनात शंका
साहेब, आज महाराष्ट्रात भाजप आणि सेनेची युती असताना आज तुम्ही येथे जाहीर केले की जे ठाणे जिल्ह्यातील ज्या निवडणुका होणार आहेत जिल्हा परिषदच्या, ती जे 15 आणि पंचायत समितीचे 30च्या 30 सदस्य निवडून येणार, मग युतीचं कुठेतरी सेपरेट लढणार असा संकेत आहे का?
नाही. आता असं आहे का, प्रत्येक पक्षाला आपल्या पक्षाचे मेळावा घेणे, पक्ष संघटना वाढवणं, मोठी करणं आणि निवडणुकीला सामोरे जाणं हे सैनिकांचं आणि पक्षाचं काम आहे. आता तुम्ही जे म्हणताय महायुतीचं जिल्हा परिषदच्या निवडणुका एकत्र लढण्याचा राज्याचे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री ते निर्णय जो घेतील तो महायुतीच्या कार्यकर्त्यांना बंधनकारक आहे. परंतु ही जी निवडणुका जी आहे, या निवडणुकीमध्ये या ठिकाणी भगवा फडकेल अशा स्वरूपाची सैनिकांची जी अपेक्षा आहे ती रास्त आहे.
Manohar Patole, star Maharashtra news, Mumbai.